malshiras तालुक्यातील धर्मपुरी येथील कुमारी किरण भाऊसू पाटोळे या शाळकरी मुलीने आपल्या राहत्या घरात ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. तिच्या कुटुंबियास युवा सेनेचे जिल्हाप्रमुख गणेश इंगळे, शिवसेना विधानसभा तालुका प्रमुख महादेव बंडगर, शिवसेना उपतालुका प्रमुख अमोल उराडे, युवासेना उपतालुका प्रमुख रुपेश लाळगे यांनी सांत्वनपर भेट दिली. यावेळी सचिन भोसले, सागर साळुंके उपस्थित होते. कुमारी किरण भाऊसू पाटोळे वय सतरा ही बारावीच्या विज्ञान शाखेत नातेपुते येथील डॉक्टर बाळकृष्ण दाते प्रशाला येथे शिकत होती. पेपर अवघड गेल्याने ती नाराज असल्याने तिने तिच्या आईला सांगितले होते. नातेपुते पोलीस ठाणे येथे तिच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार बारावी बोर्ड परीक्षा झाल्यापासून ती सतत नाराज होती. दिनांक सात रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास किरण पाटोळे नेहमीप्रमाणे आपल्या भावंडांबरोबर गप्पा मारत बसली असता अचानकपणे मला कपडे बदलायचे आहेत असे सांगून घरातील रूममध्ये जाऊन आतून दरवाजा बंद करून लोखंडी अँगलला ओढणीच्या सहाय्याने गळफास घेतला. बराच वेळ झाला अजून बाहेर आली नाही म्हणून दरवाजा बंद असल्याने बाहेरून खिडकीतून पाहिले असता किरण गळफास घेऊन लटकलेली दिसली. लागलीच कुटुंबियांनी तिला नातेपुते येथील खाजगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केली. ती मृत असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी तिचा वाढदिवस होता. वडिलांकडून एक हजार रुपये घेऊन शाळेतील मुलींना तिने वडापावची पार्टी दिली आणि आज ती त्याच मैत्रिणीमध्ये आणि कुटुंबामध्ये नाही हे तिच्या वडिलांचे आणि आईचे बोल ऐकून मन हेलावून गेले. विद्यार्थी मित्रो, आपले आयुष्य खूप मोलाचे आहे, असे सहजासहजी संपवू नका. परीक्षेचे पेपर अवघड गेले म्हणून आयुष्य संपवू नका. धैर्याने लढा, संघर्ष करा, डबल परीक्षा द्या, त्यातूनही नाही पास झाले तरी लढत राहा, पण हा लाख मोलाचा देह सहजासहजी हार मानून सोडू नका. आई वडिलांचा, भाऊ बहिणींचा विचार करा, असं आवाहन गणेश इंगळे यांनी या सांत्वनपर भेटीत केलं आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.